ओम साईराम. माझं नाव शालिनी शंकरराव jogas. माझे वडील बाळा पिलाजी गुरव हे संस्थानचे पहिल्या दिवसाचे पहिले कॅशियर. बाबांच्या वेळ बाबांच्या बरोबर पाच वर्ष सात वर्ष राहिले. जिवंत बाबांच्याबरोबर सात वर्ष राहिले. बाबांची सेवा केली त्यांनी. द्वारकामाईमध्ये आमचे आजोबा आणि माझे वडील बाळाजी गुरव हे सनई वाजवायचे. मग सनई वाजव दररोजच सनई वाजवायचे आरतीच्या वेळेस बाराच्या. पण एक दिवस साईबाबा खूप संतापले, रागवले. वीट घेतली आणि आजोबांना म्हणले, गुरवड्या तुझ्या काय बापाचं खाल्ले मला सनई, तू का बरं शिव्या देतो? वीट घेतली आणि उठले, पळत सुटले आजोबांच्या मागं. आजोबाला वाटलं आता मला मारणार. आजोबा पुढे पळतात, साईबाबा मागे पळतात. मग साईबाबांनी सांगितलं, थांब गुरवड्या, तुला मारत नाही, थांब. थांबले आणि असं गच्ची धरली गुंडीपाशी. तू काय समजलास, तुला इथं गाडीन आणि तुझ्या मुलाला पण इथंच गाडीन. आमच्या आजोबांना खूप भीती वाटली. आजोबा बोलले, असं का बोलले साईबाबा मला आणि माझ्या मुलाला? मग गावकरी लोकांना सांगितलं, आता मी साईबाबांच्या पुढे सनई वाजवायला जाणार नाही. असं साईबाबांनी मला खूप दम दिला. त्याचा उनगाडा मग दीक्षित वाडा इथं समोर, तर दीक्षित वाड्यामध्ये कमिटी आले, तिथं सगळे गावकरी लोक जमून त्याचं ते साईबाबा काय बोलतात, कोणत्या उद्देशाने बोलतात याचं ते हे करायचं. ते ते साईबाबांचा उद्देश चांगला होता, तुला आणि तुझ्या मुलालाच फक्त, दुसरी तिसरी पिढी नाही इथं, असं सांगितलं त्याचा उद्देश. बस एवढंच होता. दीक्षित वाडा मंदिराच्या स समोरच आहे. दीक्षित वाड्या बी प पूर्वी असं वीसच लोक जेवायचे, जास्त गर्दी नव्हती. आणि जेवायला ताटं पण पितळाचे वाट्या पेले असं राहायचं. आणि दीक्षित वाड्यात म्हणजे स्वयंपाक जरी होत होता तरी कामाला लोक येतच नव्हते. मग आमची आई ना का आमची आई आहे, आमच्या आईनं दररोज मग तिथं जाऊन थोडीशी त्यांना मदत करायची. पोळ्याला तूप लावायचं, ते कधी कधी पोळ्या पण करायची. पैसे बिसे काही घेत नव्हती आमची आई, सेवा म्हणून करायची. वीस लोक जेवायचे, जास्त नाही. मग वाढता वाढता पुष्कळ वाढलं, आता तर भरपूरच वाढलेलं आहे, आता काही नाही. आणि रांगोळी दररोज रांगोळी साईबाबांच्या पुढे, द्वारकामाई चावडीत, समाधी मंदिर, गुरुस्थान. मग त्या भजनाला मदत करायची. दर गुरुवारी औक्षण राहायचं, साईबाबांची आंघोळ झाली का मी पण तिथं मदत करायची. मी साईबाबांच्या पुढे लेझिम बी खेळायची. बा दासगणू महाराजांचं कीर्तन ऐकलं तिथं फुगडी घालायची. दासगणू महाराज, अनंतराव आठवले, म्हणू महाराज, तुकाराम आजेगावकर हे कीर्तनाला राहायचे. मी लहानपणापासूनच दा दासगणू महाराज स्वतः बघितलेलं आहे. आणि दासगणू महाराजांनी माझ्या वडिलांना हाका मारायची, बाळ्याच बोलायचे, बाळ्या कुठे गेला, बाळ्या आला का. मला बी आल्यावर असं पाय पडले तर ही कोणाची आहे, बाळ्याची आहे, असं बोलायचे. असं फुगडी घालायची त्यांची कीर्तनाला फुगडीचा मान होता. कीर्तन संपलं का सगळे खेळ खेळायचे आणि आत्ता पण वेगळ्या सगळं करतात ते.
तुम्ही स्वतःहून आजी अ, दासगणू महाराजांना बघितलं आहे का?
स्वतः स्वतः दासगणू महाराजांना बघितलं, कीर्तन ऐकलं, त्यांच्या संग बोलणं बी झालं. सगळी फॅमिली त्यांची ओळखीची माझ्या, त्या दासगणू महाराजांची वहिनी साहेब आणि ते हे राधा काकू, जगन जगन काका, छ छगन काका, तुकाराम महाराज आजेगावकर, आणखी अनंतराव आठवले, अनंतराव आठवले त्यांचे नातेवाईकच आहे, आणि मणू महाराज, हे सगळे मी फॅमिली त्यांची.
आजी बघितलंय अ, बाबांच्या टायमाचे अजून कोणा कोणा भक्तांना पाहिलंय? जसं दासगणू महाराजांना पाहिलंय तसं अजून कोणा कोणाला पाहिलंय?
आता दासगणू महाराजांना पाहिलं, दुसरं आणखी हे ना अब्दुल बाबाला पाहिलेलं आहे, पुस्तकात आहे ना, आता सगळ्यांना बघितलेलं आहे. तात्या कोते पाटील, आणखी त्यांचा मुलगा बाजीराव बाबा, बाजीराव कोते पाटील बघितले मी, रामचंद्र कोते पाटील, हे स आपले ठमा शेळके, गोंदकर, निवृत्ती गोंदकर.
आजी आता मला सांगा की पूर्ण सांग आम्हाला जरा.
मा आमचं घर दांड्या फळ्याचं म्हणजे असं कडीपाटी घर होतं, लाकडी आणि विटाचं होतं बांधकाम.
हम्म.
खाली असं जमीन सारवायची होती आणि दारापुढे लिंबाचं झाड होतं, मोठं झाड होतं.
हम्म.
मी त्याला झोका बांधायची छान नाडाचा मस्त, आणि सगळे गावच्या ल बाया बी रात्री अशा झोका खेळायला यायच्या आमच्या दारापुढं. आमच्या वडिलांनी म्हणायचं जाऊ दे खेळून, नाही नाही ते नाही, आमच्या दारापुढं हे हा दारापुढचं झाड होतं, हे नाही साईबाबांचं नाही.
म्हणजे दारापुढचं घर. हा. हा.
आणि आमच्या ग घरात तिथं कोपऱ्यावर उभे राहायचे, तिथूनच मग लेंडी बागेमध्ये जायचे ते.
काय ते? हम्म.
तिथं एक फेरी मारली का तिथं कोपऱ्यावर उभे राहायचे दररोज.
हम्म.
आणि मग ते लेंडी बागेमध्ये जायचे दहा वाजता, दहा वाजता इथून मग दारावरूनच जायचे आमच्या. मग गेले का सगळे लोक राहायचे ते बरोबर, ते सगळे बाहेर उभे राहायचे आणि साईबाबा सग फक्त आतमध्ये जायचे लेंडी बागेत.
हम्म.
लेंडी बाग आहे आत्ता बी आहे.
हम्म.
आणि मग तिथं त्यांची शिवडी, तिथं आंघोळ बिंघोळ करायचे, त्यांचं काही मार्ग सगळं सगळं आटपून परत बाहेर यायचे. मग सगळे लोक मिळून जायचे मग द्वारकामाईत. मी पाच वर्षाची असतापासून साईबाबांची मला सेवा करायची खूप, मला एकदा काम करायला दिलं त्यांनी, मला खूप आवड लागली त्याची. मग दररोजच जायची, सगळ्या आरत्या, पहाटे काकड आरतीला जायची, बाराची आरती, सहाची सहाची आरती, दहाची आरती, सगळ्या आरत्या करायची. मी काय करायची, प्रसाद वाटायची. मला समाधीवर उभं राहून परवानगी होती प्रसाद वाटायला. आणि माझे वडील गुरव इथं आम्हाला सोमवारचा दिवस दिला होता साईबाबांचा अभिषेक करायला. त्यावेळेस माझं लग्न पण नव्हतं झालेलं. मग माझे वडील म्हणायचे, कर तू एकटी बैस. माझ्या वडिलांनी मग सांगाय, तेव्हा ते लाकडी पाट होते. मग मी अभिषेक करायला बसायची, बाबांना फोटोला हार घालायची. त्या मूर्ती नव्हती, मूर्ती नंतर आलेली. आणि मग काही दिवसांना माझं बी लग्न झालं. मग आम्ही बसायचो, तेव्हा मूर्ती आलेली होती. मग आम्ही दोघं बसायचे, असं अभिषेक करायचा, मूर्तीला हार घातला. ही मूर्ती आहे ना आता सध्या, हिला मी हात लावून हार घातला आणि दर्शन घेतलं. दर गुरुवारी आम्ही ओवाळायला जायची माझ्या आईबरोबर मी औक्षण करायला. मग तेव्हा माझं दर्शन व्हायचं. दररोज प्रसाद वाटायला मी समाधीवर बरोबर प्रसाद वाटायची. मला खूप परवानगी दी साईबाबांनी, खूप चांगलं केलं माझं. आणि आरती फिरवायची, पहाटी गंगाळात पे पाणी टाकायचं आंघोळीला बाबांच्या गाळून, तिथं बादल्या त्या चांदीचे भांडे घासायचे, फरशी पुसून घ्यायची. खूप सेवा केलेली आहे मी. आणि आत्ता पण आता मी पण जाई. माझे वडील संस्थानचे कॅशर होते आणि पगार पण ते सगळं संस्थान बघत होते. इथं ऑफिस बिफिस काहीच नव्हतं, त्यांनी स्वतः सगळं बघितलेलं एकट्यानेच. नंतर हे ऑफिस झाले, हे झाले, आता काहीच नाही. आता माझ्या वडिलांनी खूप चांगलं कामं केलेली आहेत.
बद्दल सांग.
आमचे वडील स सनई वाजवायचे आणि आमचे आजोबा संभाळ वाजवायचे, एकदम सूर धरायचे. असे तिघंजणं आमच्याच घरातले होते.
है ना?
आणि दासगुरू महाराजांच्या बरोबर कीर्तन कीर्तनाला पेटी वाजवायला माझे वडील होते. पण दोन महिने त्यांच्याबरोबर राहिले, स दासगुरू महाराजांच्या बरोबर नागपूरला बुटींच्या घरी बुटींच्या घरी राहिले. स्वप्न आजी, आमच्या आजीला स्वप्न पडलं, स्वप्नातच आठ आणे दिले. आणि नंतर आजी म्हणे, अहो आठ आणे दिले, याला बांधायला आम्हाला काही द्या ना. तर ते म्हणे नंतर देतो, नंतर देतो म्हणल्यावर मग विजयदशमीला साईबाबा वारले. मग ते कपडा बिपडा फेकून दिलेला तो आमच्या वडिलांनी घेतला, आणला, तर तोच कपडा आम्हाला मिळालेला आहे. हा कपडा तुला दिला असं सांगितलं बाबांनी. तर ते बाबा गेल्यानंतर तो langot बंद काढून फेकला आणि तो आमच्या वडिलांनी ते आणला, पूजाला ठेवला. तेच तोच langot बंद बाबांनी दिला.
जे बाबांची बाबांनी देह सोडला पंधरा ऑक्टोबरला, त्यानंतर दुसऱ्या दिवशी जे शेवटची आंघोळ झाली त्यावेळी बाबांनी घातलेली langot, ती langot आता तुझ्याकडे आहे.
हां हां शेवटच्या हां माझ्याकडे
अच्छा, ते आम्ही आम्हाला जरा भक्तांना सर्वांना दाखव का ते langot.
दाखवा. सगळ्यांना दिली वाटून.
थांबा आजी, एक सार एक सो धरून ठेवा. डायरेक्ट झूम करा, झूम आउट करा डायरेक्ट.
वा.
लय मोठा होता langot बंद.
असं असं ठेवा.
टॉवल है, टॉवल पीछे से टॉवल.
बाबांच्या शेवटच्या आंघोळीच्या वेळेस जी langot काढली ती आमच्याकडं आहे. आम्हाला साईबाबांनी सांगितलेलं आहे स्वप्नामध्ये का देईल, पण आम्ही तिथं सगळ्यांनी विचारलं तर त्यांनी सांगितलं तुमच्याचकडे राहू द्या, आम्ही ते घरी आणलेली. हेच ते लिंबाचं झाड, इथं बाबा बसायचे. बाबांचे इथं गुरूंची समाधी आहे, गुरुस्थान मंदिर म्हणतात, तेच गुरूंची समाधी आहे बाबांची. आणि बरेच लोक इथं बसायचे. माझे वडील पण माझ्या व बाबांबरोबर बसायचे. फोटो काढलेला आहे कुठेतरी, आता आता नाही मिळत आम्हाला.